नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील आजच्या मितीचे तूर बाजारभाव. तूर बाजारभाव दिनांक वीस एप्रिल दुपारनंतर काय बाजारभावामध्ये फरक झालेला आहे, दुपारनंतरचे आजचे तूर बाजारभाव आपण आपल्यासाठी घेऊन आलो आहे. महाराष्ट्रामध्ये आज दुपारनंतर सात हजार पाचशे सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. कोणत्या मार्केटमध्ये हे बाजारभाव आहे, तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केट जे आहे त्याच्यामध्ये अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, बीड असेल, सोलापूर असेल, अमरावती असेल, गडचिरोली असेल, परतूर असेल, उमरेड असेल, भा पारशिवनी असेल, भद्रावती असेल, या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील आजचे तूर बाजारभाव आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. सुरुवातीला चॅनलला जर नवीन असाल, लेटेस्ट तूर रेट पाहण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चॅनलच्या माध्यमातून आपण तूरविषयी नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा, महाराष्ट्रात सध्या तुरीचा दर कसा आहे. तर सध्या तुरीचा दर सात हजार ते साडेसात हजार रुपये प्रति क्विंटल सर्व ठिकाणी आहे. आजच्या मितीला जर महत्त्वाचं मार्केट जर पाहायला गेलं, या महत्त्वाच्या मार्केटची आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट कोणतं आहे. मलकापूर एक हजार सत्तर क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे एकोणपन्नास ते सात हजार तीनशे अकरा रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर तूर मार्केटमध्ये पाहायला मिळतो. सरासरी दर मलकापूरमध्ये अडुसष्ट ते त्र्याहत्तर रुपये. त्यानंतर हिंगणघाट दोन हजार नऊशे अठ्ठावन्न क्विंटल आवक आली आहे. सहा हजार ते सात हजार चारशे पन्नास रुपये सरासरी दर आहे सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील मार्केट अकोला पंधराशे बारा क्विंटल आवक आले आहे. सहा हजार सहाशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला तूर मार्केट आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढची मार्केट जे आहे महत्त्वाची मार्केट तिला म्हणतो आपण अमरावती चार हजार तीनशे सदोतीस क्विंटल आवक आले आहे. सहा हजार आठशे पन्नास ते सात हजार दोनशे रुपये सरासरी दर आहे सात हजार रुपये अमरावती येथील लाल तुरीला. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे परतूर येथील लाल तूर आठ क्विंटल आवक आले आहे. सहा हजार सातशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सरासरी दर आहे सहा हजार आठशे पंधरा रुपये. त्यानंतर पुढील मार्केट गंगाखेड. गंगाखेड येथील लाल तुरीला नऊ क्विंटल आवक आले आहे. सात हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव गंगाखेड येथील लाल तुरीला आहे. सरासरी दर आहे एकाहत्तर डबल झिरो म्हणजे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नांदेड सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नांदेड येथील तुरीला आजच्या मितीला मिळाले आहे. नांदेडमध्ये बाजारभाव चांगले असल्याचं स्थिर आहे. त्यानंतर कळंब यवतमाळ लाल तूर आलेली आहे आठ क्विंटल सहा हजार आठशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या सजा शहरातला बाजारभाव बघूया. पैठण सात हजार सहा हजार सातशे, करंजा सात पाचशे, मुरुम सात हजार, सोलापूर सहा हजार नऊशे, लातूर सात हजार पाचशे, अकोला सात हजार पाचशे, यव अमरावती सात दोनशे, धुळे सहा दोनशे, नागपूर सात तीनशे, उमरेड सात हजार दोनशे, दुधनी सात हजार दोनशे, कळंब यवतमाळ सात हजार, सिंदी सेलू सात हजार दोनशे, शेवगाव सात हजार, सेनगाव सात हजार दोनशे, गंगाखेड सात दोनशे, अहमदपूर सात हजार, छत्रपती संभाजीनगर पांढरी तूर या ठिकाणी आलेले सात हजार, छत्रपती संभाजीनगर सात हजार, जामखेड सात हजार, शेवगाव सात हजार, परतूर सात हजार, कर्जत सात हजार शंभर. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाच्या मार्केटमधील तूर बाजारभाव. महाराष्ट्रातील लेटेस्ट तूर अपडेट रेट तसेच महत्त्वाच्या विषयांवरती आपण व्हिडिओ रोजच्या रोज शेतकऱ्यांसाठी टाकत असतो. तूर, मका, कापूस, हरभरा, सोयाबीन, टोमॅटो यांचे लेटेस्ट रेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी शंभर टक्के ॲक्युरेट. आपल्या परिसरामध्ये आजच्या मितीला तुरीला दर काय आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, महाराष्ट्रामध्ये सात हजार साडेसात हजार रुपये प्रति क्विंटल सर्वीकडे तुरीला चांगला बाजारभाव मिळत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या शहरात आजच्या मितीला तुरीला बाजारभाव काय आहे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत आणि लेटेस्ट तूर मार्केटसाठी आपला व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद, धन्यवाद.